प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. आता रुग्ण नसेल लाचार, आजारावर होईल मोफत उपचार. अस्थिरोग, हड्डीचे सर्व ऑपरेशन, जनरल सर्जरी, पोटाचे सर्व ऑपरेशन, किडनी विकार, डायलिसिस व किडनीचे सर्व आजार, युरोलॉजी, मुतखडा आणि मूत्रमार्गातील सर्व आजार, फुफ्फुस रोग, श्वसन मार्गातील सर्व आजार, जनरल मेडिसिन, क्रिटिकल केअर, रक्ताचे आजार, इन्फेक्शनचे आजार, पॉलिट्रामा, ऍक्सिडंट पेशंटचे उपचार व ऑपरेशन. वैध शिधापत्रिका, पिवळं रेशन कार्ड, अंत्योदय अन्न योजना कार्ड, अन्नपूर्णा कार्ड, केशरी रेशन कार्ड, श्वेत रेशन कार्ड असणाऱ्यास लाभ मिळेल. अग्रवाल हॉस्पिटल, दि.नांदुरा अर्बन बँकेच्या मागे, पाण्याच्या टाकीजवळ, मेन रोड, नांदुरा. डॉक्टर सागर वि.अग्रवाल, B A M S M D, Pune, consulting and general physician. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बेचाळीस चौऱ्याहत्तर बावीस. सर्व प्रकारच्या आजारांवर महात्मा ज्योतिराव फुले प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत अग्रवाल हॉस्पिटल येथे मोफत उपचार. दवाखान्याचा, मेडिकलचा कोणताही प्रकारचा खर्च नाही. पेशंटच्या दोन वेळेचा जेवणाचा डब्बा योजनेकडूनच राहील आणि पेशंटला दवाखान्यातून सुट्टी झाल्यानंतर घरी जाण्याचं भाडं योजनेकडूनच मिळेल.